कर्ज फेडण्यासाठी आणि नवीन घर घेण्यासाठी 4 लाखांची मागणी करून विवाहितेला ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पतीसह 8 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. याबाबत विवाहिता आदिबा मोहिरुद्दीन हरकारे, वय 22, राहणार साखरपेठ Solapur यांनी फिर्याद दाखल केली. जेल रोड पोलीस ठाण्यात पती मोहिरुद्दीन, सासू फेरोजा, सासरा लियाकत, दीर जिशान, नणंद सुमय्या, नणंदेचा पती मुजाहिद, फातिमा शेख व हलिमा शेख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादीला लग्नानंतर फिर्यादी संत तुकाराम नगरजवळील जवाहर नगरातील सासरच्या घरी राहत असताना सासरकडील लोकांना कर्ज झाले होते. तसेच नवीन घरही घेण्यासाठी फिर्यादीस माहेराहून 4 लाख रुपये आणण्याकरिता सदरील लोकांकडून शारीरिक व मानसिक त्रास दिला जात होता. या त्रासाला कंटाळून फिर्यादी या माहेरी राहण्यास गेल्या. या संधीचा फायदा उठवत आरोपी पती याने तलाक ए हसन प्रमाणे 3 नोटिसा पाठवून फिर्यादीला तलाक दिल्याचे सांगत असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर अधिक तपास फौजदार डेरे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.